नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आता एक नवीन सिस्टीम तयार होते गुजरात साईडला आणि तिथे एक चक्राकार स्थिती निर्माण होत आहे, पण ती शक्यतो महाराष्ट्रावर त्याचा काही परिणाम होणार नाही आहे. साधारणतः उद्याच्या भागात आता सध्याला ही नागपूर, कोरबा, विशाखापट्टणममध्ये एक चक्राकार स्थिती तयार झालेली आहे. त्याचा परिणाम पावसात रूपांतर होऊन आपल्या महाराष्ट्रावर त्याचा दाखवणार आहे. उद्या साधारणतः चंद्रपूर, नागपूर, अकोला, जळगाव या परिसरातून ते कमी दाबाचं क्षेत्र पुढे सरकताना दिसत आहे. उद्या परिस्थिती अशी असेल की इकडे एक विशाखापट्टणम साईडला एक वादळी स्वरूप असणार आहे आणि गुजरात साईडला एक वादळी स्वरूपासारखं वाटणार आहे. साधारणतः उद्या पाहायला गेलं रात्री तर हलकासा पाऊस असणारच आहे. उद्या साधारण पाहायला गेलं पूर्व भागातून महाराष्ट्राच्या मध्यम ते जोरदार किंवा मुसळधार पावसाची शक्यता वाटते. त्या भाग म्हणजे कोंडली, नागपूर, भंडारा, उमरखेड, वर्धा, देसाईगंज ह्या परिसरातून मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. माकोना, वाणी, चंद्रपूर, गडचिरोली परिसरात एक दोन ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडायची शक्यतासुद्धा आहे. वर्धा साईडला अचलपूर, अमरावती, आर्वी, वर्धा, कोंडली, वारुड ह्या भागातसुद्धा हलका मध्यम पाऊस पडायची शक्यता आहे. काही ठिकाणी जोरदार किंवा अतिजोरदार पावसाची शक्यता पण वाटते. यवतमाळ ते आदिलाबाद, माकोना, वाणी परिसरात मध्यम मुसळधार पाऊस आहे. पुसाड, उमरखेड, करंजा ह्या भागात हलका मध्यम, धरणी, अकोट, अचलपूर, अमरावती, वारुड, मुलटी, आर्वी तसेच पुढे पुसाड, करंजा, वाशिम, लोणार ह्या भागातून हलका मध्यम स्थानिक वातावरण बनेल. जसं जसं स्थानिक वातावरण बनेल तसं पावसाची शक्यता आहे. लोणार, वाशिम, जिंतूर, हिंगोली, पुसाड, उमरखेड ह्याही साईडला स्थानिक वातावरण बनून पावसाची शक्यता दाखवत आहे. आणि जळगाव, सिल्लोड, चिखली, खामगाव, अकोला ह्याही परिसरात हलकासा मध्यम स्थानिक वातावरण बनेल, पाऊस पडण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, पैठण, जालना, सिल्लोड, लोणारचा परिसर, जिंतूरचा परिसरातसुद्धा स्थानिक वातावरण म्हणून बऱ्याच चांगला पाऊस पडण्याची शक्यता वाटते. नंदुरबार, शिरपूर, पालोरा, जळगाव या परिसरातसुद्धा स्थानिक वातावरण म्हणून पावसाची शक्यता वाटते. साक्री, मालेगावला हलक्याशा पावसाची शक्यता आहे. मनमाड, वैजापूर, श्रीरामपूर आणि छत्रपती संभाजीनगरचा पश्चिम बाजूस, पश्चिम ते वायव्य बाजूस हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. मालेगाव, मनमाड, वैजापूर, श्रीरामपूर या भाग हलकासा, चाळीसगाव, सिल्लोड आणि छत्रपती संभाजीनगरच्या पूर्वेकडच्या बाजूस, जामखेड, पैठण, अहमदनगर या भागातसुद्धा हलक्याच्या पावसाची शक्यता किंवा भारी, थोड्याशा भारी पावसाची शक्यता पण नाकारता येत नाही. जेजुरी, धावण आणि करमाळाचा काही परिसर हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. जामखेड परिसरात चांगला पाऊस दिसतोय. जेजुरी, बारामती, इंदापूर, दौंड ह्या भागात हलक्याशा पावसाची शक्यता आहे. पुण्याचा पूर्व भागातून सुद्धा हलका पाऊस आहे. सातारा पूर्व भाग, वडूज, विटा, पंढरपूरचा पश्चिम भागातून सुद्धा हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. पंढरपूरला बऱ्यापैकी चांगला पाऊस पडेल असं वाटतं. वडूज, कराड, विटा, कोल्हापूरचा पूर्व भाग, सांगली, जत ह्यामध्ये सुद्धा हलक्याशा पावसाची शक्यता आहे. जत परिसरात चांगला पाऊस दिसतोय. निपाणी, रबकबनटी, गोकाक, बेळगाव, सौंदत्ती ह्या भागातून सुद्धा हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. बेळगाव ते निपाणी पश्चिम भागातून पावसाचा जोर वाढला आहे. इकडे पंढरपूर, सोलापूर, इंडिया, अफजलपूर, तुळजापूर ह्या परिसरात मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. हलकी गर्जना. बार्शी, कायजपेठ, लातूर, बीडचा परिसर, परळी, जामखेडचा पूर्व बाजूस, तसेच पैठण, जालना, जिंतूर, लोणार, सिल्लोड ह्या भागात मध्यम ते काहीसा जोरदार पावसाची शक्यता आहे. इकडे लातूर, उदगीर, डिगलोर, अहमदपूर, परळी, नांदेड ह्या भागात मध्यम ते मुसळधार, काहीशा ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. डिगलोर साईडला, उदगीर साईडला जोरदार पाऊस आहे. नांदेड, हिंगोली, उमरखेड, पुसाडच्या पूर्वेस पावसाचा जोर अधिक आहे आणि या भागात सुद्धा हलका मध्यम पाऊस आहे. यवतमाळला चांगला पाऊस उद्या पडण्याची शक्यता वाटते. करंजा वगैरे ह्या भागातून चांगला पाऊस पडण्याची शक्यता वाटते. इकडे कोकणपट्टी भागात रत्नागिरी ते पणजी भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. कोल्हापूरच्या पश्चिम बाजूने, साताऱ्याच्या पश्चिम भाग असा जे दापोली, पुण्याच्या पश्चिम भागातून पावसाचा जोर चांगला आहे. हलका मध्यम, काहीसा जोरदार पावसाची शक्यता आहे. पुढे पालघर, दापोली, पालघर ह्या पर्यंतसुद्धा हलका मध्यम पाऊस पडायची शक्यता आहे. आणि इकडे दक्षिण साईडला गोवा परिसर ते कर्नाटका, शिर्शी ह्या पट्ट्यात मध्यम ते जोरदार, काही ठिकाणी मुसळधार पाऊस असेल. गोकाक, बागलकोट, हुबळी, कोप्पलला हलका मध्यम पाऊस असेल. यानंतर लगेचच दुसरा भाग यातला अपलोड करतोय, 30 ते 7 सप्टेंबरपर्यंतचा. बऱ्याच भागातून मुसळधार ते अतिमुसळधार अतिवृष्टी होण्याची शक्यता सुद्धा आहे. तो पण आता लगेच व्हिडिओ ह्यो बघितल्यानंतर तोही बघा. धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करा.